सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांनी जातीपेतेच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या बाजूने कौल दिला आहे. तसेच विकासाला आड येणाऱ्यांनी येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने चांगलाच त्यांना धडा शिकवला आहे. त्यामुळे हा विजय येवला मतदारसंघातील नागरिकांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय असून मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून 26,400 मतांनी विजयी झाल्यानंतर येवला संपर्क कार्यालय परिसरात ढोल ताशाचा गजर, गुलाल उधळत, फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात आपण विकासाला प्राधान्य दिले. आपण केवळ विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आपण जातीवाद पुढे करून निवडणूक लढवली नाही. मात्र काही लोकांनी या मतदारसंघात जातीपातीचे विष पसरवण्याचे काम केले. मात्र येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांच्या जातीपातीच्या दादागिरीला थारा न देता विकासाला कौल दिला. त्यामुळे हा विजय या मतदारसंघातील गोरगरीब कष्टकरी जनतेचा विजय आहे. येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास म्हणजे जातीवादाला चपराक असून मी सर्वांचे आभार मानतो, असे मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.